बातमी आहे ठाण्यातून. ठाण्याच्या तरुणीनं पाकिस्तानात निकाह केलाय. समाज माध्यमात ही ओळख झाली होती, त्यानंतर थेट या तरुणीनं पाकिस्तान गाठलं. सनम खान असं तरुणीचं नाव आहे. पोलिसांकडून तरुणीची चौकशी सुरू आहे. सीमा हैदर प्रकरण सारखेच आता पुन्हा एक प्रकरण समोर आलंय. फेसबुकवर झालेल्या ओळखीनंतर ठाण्यातील एका तरुणीनं ठाणे ते पाकिस्तान प्रवास करत पाकिस्तानातील एबोटाबाद येथे जाऊन लग्न केले. पाकिस्तान रावलपिंडी येथे काही महिने ही तरुणी राहिली होती आणि 17 जुलैला पुन्हा भारतात परत ही तरुणी आली. ठाणे पोलिसांना हे कळताच त्यांनी या तरुणीला बोलावून तिची चौकशी सुरू केली. त्यानंतर हे प्रकरण समोर आलंय.
सर, ये फर्जी दस्तावेज के तहत जो है सनम खान के खिलाफ क्या मामला दर्ज किया है, कौन सी धाराओं के तहत और क्या जांच चल रही है?
इसके बारे में ऑफेंस रजिस्टर हुआ है वर्तक नगर पुलिस स्टेशन में, उसका आगे का इन्वेस्टिगेशन चालू है.
सर, किन धाराओं के तहत?
सब बाद में बताएंगे, नो कमेंट्स.
अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी कुणाल भोईटे आपल्यासोबत जोडलेत. कुणाल, नेमका हे प्रकरण काय?
जगदीश, एकंदरीत पाहायचं झालं तर सीमा हैदर सारखंच प्रकरण पुन्हा एकदा घडलेलं आहे आणि ठाण्यातील नगमा खान जी आहे ती 2021 मध्ये फेसबुकवरती तिची पाकिस्तानच्या एका युवकाशी ओळख झाली होती आणि या ओळखीचं रूपांतर प्रेमामध्ये झालं. मात्र ज्यावेळेस तिला पाकिस्तानला जायची वेळ आली, ज्यावेळेस तिला पाकिस्तानला जायचं होतं त्यावेळेस तिने जे पाकिस्तान एम्बेसी आहे त्या ठिकाणी तिने अप्लाय केलं होतं. मात्र पाकिस्तान एम्बेसीने तिला सांगितलं होतं की तू ऑनलाईन लग्न केलंस तरच तुला पाकिस्तानला जायची परमिशन मिळेल. तर तिने त्यावेळेस ऑनलाईन लग्न केलं आणि आता 2024 मध्ये ती प्रत्यक्षरित्या पाकिस्तानला गेलेली होती आणि पाकिस्तानवरून परत आल्यानंतर पोलिसांनी दिलेल्या फिर्यादीनुसार तिने जे दस्तऐवज जे वापरण्यात आले होते, म्हणजे पासपोर्ट असेल, तिचं आधार कार्ड असेल, या सगळे खोटं असल्याचं फिर्यादीमध्ये म्हटलं गेलेलं आहे आणि याच अनुषंगाने तिचा तपास जो आहे तो सुरू करण्यात आलेला आहे. मी सध्या वर्तकनगर पोलीस स्थानका बाहेरच आहे आणि याच वर्तकनगर पोलीस स्थानकाच्या माध्यमातून तिची चौकशी जी आहे ती सुरू करण्यात आलेली आहे आणि अधिकचा तपास जो आहे तो पोलिसांकडून करण्यात येतोय. नेमकं हे जे दस्तऐवज आहेत हे बनावट आहेत का किंवा हे बनावट जर असतील तर ते कोणाच्या माध्यमातून करण्यात आलेले आहेत, त्याचप्रमाणे या तरुणाशी नेमकं काय संबंध या तरुणीशी होता, त्याचप्रमाणे कशा प्रकारे पाकिस्तानचा पल्ला या तरुणीने गाठला, या सगळ्या संदर्भात जी चौकशी आहे ती वर्तकनगर पोलीस स्थानक करताना पाहायला मिळत आहे.
बरं,
अतिशय सेन्सिटिव्ह असं प्रकरण आहे, त्यामुळे पोलीस देखील फक्त तपास सुरू आहे अशा प्रकारचं जे माहिती आहे ते देत आहे. त्यामुळे तपासाअंती नेमकं काय समोर येतंय हे पाहणं महत्वाचं असणार आहे.
ठीक आहे,
जगदीश.
धन्यवाद कुणाल दिलेल्या माहितीबद्दल.